Buldhana जिल्ह्यात वाढत असलेली गुन्हेगारी आटोक्यात आणण्याकरता पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा, लोणार आणि सिंदखेड राजा येथील लुटमारी करत विविध गुन्हे करणाऱ्या एकूण 17 गुन्हेगारांवर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. या तिन्ही गुन्ह्यात तब्बल 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. नांदुरा येथील प्रकरणातील 11 आरोपी विरोधात मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी बुलढाणा पोलिसांनी ही मोहीम उघडली आहे.
सगळे जाणतंच की पोलीस नांदुरा येथे आम्ही एक गुन्हा दाखल केला होता 563/2024, कलम 310(2), 317(3) भारतीय न्यायसंहिता, त्यानुसार गुन्हा दाखल केला होता. एका व्यापाऱ्याला अज्ञात आरोपींनी अज्ञात स्थळी बोलावून तिथे नांदुराच्या हद्दीमध्ये, नांदुरा पोलीस हद्दीमध्ये त्यांना बोलावून त्यांना कॉपरचं त्यांना स्क्रॅप देतो स्वस्त दरामध्ये तांब्याचं, अशी त्यांना आमिष दाखवून त्यांना बोलावून त्यांना त्यांच्याकडून ते त्यांची फसवणूक केली होती, त्यांच्याकडून पैसे लुटले होते. 9,10,000 रुपये असा त्यांचा मुद्देमाल त्यांनी चोरून नेला. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही प्रमुख 3 आरोपी अटक केले. त्यानंतर आणखी आम्ही 11 आरोपी अटक केले त्या गुन्ह्यामध्ये आणि त्यांच्याकडून त्या गुन्ह्यामध्ये आम्ही कालांतरानं MCOCA मोका लावला आणि मोक्याअंतर्गत आम्ही एवढे आरोपी अडकवून पहिले 3 नंतर 11 म्हणजे 14 टोटल आरोपी आणि त्याच्यामध्ये 7,25,000 रुपयाचा आम्ही मुद्देमाल आम्ही हस्त केला. 7,25,000 रुपयाचे सोनं, नगदी 15,000, मोबाईल 6 नग आणि 3 मोटरसायकल असे आम्ही 7,25,000 रुपयाचा मुद्दा आम्ही त्या गुन्ह्यामध्ये हस्तगत केला आहे. दुसरा गुन्हा आमचा पोलीस स्टेशन लोणारचा. तुम्हाला सगळ्यांना आपण सगळे जाणताच की एक सराफा व्यापारी होते, व्यावसायिक होते इथले लोणारचे, सुलतानपूरचे. ते सुलतानपूरहून लोणारला येत असताना त्यांना एका ठिकाणी त्यांना 2 लोकांनी मागून बाईकवर येऊन त्यांना लुटलं होतं. त्या आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं आम्ही 15,72,000 रुपयाचा माल आपण 15,72,300 अशी आपण सोनं आपण त्यांच्याकडनं जप्त केलं आहे. तिसरा गुन्हा आपण सिंदखेड राजाचा, त्याच्यामध्ये तिसरा गुन्हा आपण सिंदखेड राजाचा आहे. त्याच्यामध्ये एक ज्वेलर्सचं दुकान होतं, त्या स्नेहल ज्वेलर्स, त्या दुकानाला मागच्या बाजूने भिंतीला भगदाड पाडून ते दुकान लुटण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही त्यातले आरोपी अटक केले आहे. त्यांच्याकडनं 22,05,000 इतक्या रुपयाचा आपण माल पण त्यांच्याकडनं हस्तगत केला आहे. हे 3 गुन्हे आपण उघडकीस आणलेत. एक महत्त्वाचे गुन्हे होते. खूप काळापासून आम्ही यांचा तपास करत होतो आणि आरोपींचा शोध घेत होतो. अनेक वेळा आम्हाला काही लीड्स मिळाल्या, पण त्या लीड्स काही काही लीड्समध्ये आमच्या चुकीच्या ठरल्या, काही पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये तपास केला, फेर तपास केला. अनेक संशयित आरोपींचा आम्ही माहिती घेतली, गुप्त बातमीदार लावले, इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स लावलं आणि आमच्या LCBच्या टीम्सनी म्हणजे टीम्स आम्ही वाढवल्या त्याच्यामध्ये गुन्हा उघडकीस आणण्यासाठी. आणि आमचे PI LCB Shri Ashok Lande साहेब यांनी यात अत्यंत भरीव आणि मोलाची कामगिरी करून हे 3 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि एका गुन्ह्यावर आपण मोकाही लावलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे Buldhana जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला आता चांगलाच आळा बसेल याची मला खात्री आहे.
तीन गुन्ह्यामध्ये किती आरोपी अटक केले आहे आपण आणि किती माल जप्त केला आहे?
एक मिनिट,
17 आरोपी.
सांगितलं केले आहेत आणि सर्व आरोपींकडून आपण तिन्ही गुन्ह्यांमध्ये मिळून एकूण 45 लाखाचा आपण माल हस्तगत केला आहे.